बाई बाई संविधानच्या नात्यानं तमाम मुस्लिम बांधव स्वागतासाठी उपस्थित आहेत. तुमचं स्वागत, स्वागत, स्वागत. माननीय मुख्यमंत्री येत आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब उदयनराजे साहेबांच्या विजयी निर्धाराला शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहतात, त्यांचंही स्वागत.
ते म्हणाले, समाजामुळं मी आहे.
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या.
जनसमुदाय लोटला होता, यावरून जनतेने ठरवलंय प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आणि नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा निर्धार आणि निश्चय आणि संकल्प या सातारकरांनी केलेला आहे. त्यामुळे संपूर्णपणे प्रचंड मताधिक्याने
साहेब साहेब शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात सभा या सातारा लोकसभा मतदारसंघासाठी घेतल्यात. उदयनराजेंनी हे बोलून सुद्धा दाखवलंय. काय वाटतं, काय फरक पडेल?
अरे बाबा, सभा घे घ्यायचा अधिकार प्रत्येकाला आहे. आमच्याकडे चार आमदार महायुतीचे आहे आणि दोन अ, ज्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये महायुती प्रचंड ताकदीची आहे. त्यामुळे पूर्णपणे यावेळेस उदयनराजे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. आजचा ट्रेलर आपण बघितलेला आहे. पिक्चर मतदार अ, मतदानाच्या दिवशी बघा.
साहेब, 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 फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, काय सांगाल? काय सांगाल? साहेब, काय सांगाल? उदयनराजेंनी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय, शक्ती प्रदर्शन होतंय, काय सांगाल?
चांगला आहे.
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. खाली घ्या रे.
छत्रपती
एवढं का होतं? बूम कोणाचे? हे कोण आहे?
चांगल्या मतानं
हा कोण आहे पलीकडचा हात? अरे बूम खाली घ्या ना दादा.
आहे, प्रचंड मतदान होणार आहे आणि निश्चितपणे मोदीजींच्या चारसो पार मध्ये छत्रपती उदयन महाराज साताऱ्यातलं.